अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। सबसे पहले हम इस इंटरव्यू को देखते हैं और आखिर तक देखते हैं।
एम आय एमचे प्रदेशाध्यक्ष आणि छत्रपती संभाजीनगरचे माजी खासदार imteyaz jaleel आहेत. इम्तियाज सर, काय सांगाल तुम्ही? अ, वक्तव्य आहे आणि वक्तव्यानंतर अ, धार्मिक भावना दुखावल्याचा सुद्धा प्रकार समोर येतोय.
एकतर काही महंत नाही, काही स्वामी नाही, काही पुजारी नाही. हे असे भामटे लोक जे आहे ते फक्त वस्त्र, आपला भगवा रंगाचं वस्त्र घालून हे समाजामध्ये कशा तेढ निर्माण करतं याचं काम या या माणसांनी केलेलं आहे. त्याला महंत म्हणता येत नाही, कारण जेव्हा आपण प्रवचन देता ते प्रवचनसाठी जे हजारो आणि लाखोंच्या संख्येने लोक तुम्हाला ऐकायला येते, तर एक चांगल्या रीतीने माणूस कसा जगायला पाहिजे याच्यासाठी ते ऐकायला येतं.
वीडियो को आखिर तक ज़रूर देखें, तमाम बातें मालूम हो जाएगी।
दुसऱ्या धर्मामध्ये जाऊन ह त्यांचा धर्म किती वाईट आहे आणि आपला धर्म किती चांगला आहे हे ऐकण्यासाठी लोक येत नाही. या माणसानी जे केलेलं आहे, मी स्पष्टपणे सांगतो, हे एक स्क्रिप्टेड हे स्टेटमेंट होता.
आई बाबा होण्याचे स्वप्न अजून पूर्ण झाले नाहीत का? आई बाबा होण्याचे तुमचे स्वप्न पूर्ण करा अपोलो फर्टिलिटीद्वारे.
वीडियो को आखिर तक ज़रूर देखें, तमाम बातें मालूम हो जाएगी।
मोफत सल्ल्यांसाठी कॉल करा नऊ नऊ पाच तीन चार दोन शून्य तीन पाच नऊ.
ज्या प्रकारे ते जे बोलत होता म्हणजे त्याला सगळं काही माहीत आहे की जगामध्ये काय काय चाललेलं आहे, किती लोकांनी आतापर्यंत सोडलेले आहे. मला असं वाटतं की कोणीतरी राजनैतिक फायदा घेण्यासाठी या माणसाला, या भामट्या माणसाला या स्टेटमेंट देण्यासाठी भाग पाडलं आणि त्याचा परिणाम काय झालेला आहे की आज बघा तुम्ही सगळं शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये एक अशांतताचं वातावरण पसरलेला आहे.
वीडियो को आखिर तक ज़रूर देखें, तमाम बातें मालूम हो जाएगी।
म्हणून आम्हाला पोलिसांना विनंती करायची आहे, अशा भामट्या महंतांना हे तुम्हाला जे म्हणायचे आहे त्यांच्यावर काबू करा, कारण सगळ्यांना माहीत आहे की निवडणूक जवळ आलेली आहे, खूप मोठे मोठे सण येत आहे आणि अशा प्रकारचे स्टेटमेंट देणं कोणी त्याला भाग पाडले हे इन्व्हेस्टिगेशन केल्यावर तुम्हाला नक्की कळेल की एक राजनैतिक षडयंत्राचा एक हिस्सा आहे ते.
रात्री वैजापूर, गंगापूर आणि त्या पट्ट्यामध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं.
वीडियो को आखिर तक ज़रूर देखें, तमाम बातें मालूम हो जाएगी।
हजारो मुस्लिम तरुण जे आहेत किंवा एका समाजाचे तरुण रस्त्यावरती उतरले होते आणि निषेधही करत होते.
मी आत्ता माझ्या पोलीस कमिशनरांसोबत बोललो आणि मी त्यांना सांगितलं की साहेब, खूप रोष आहे समाजामध्ये याच्या बाबतीत आणि पोलिसांनी कठोर कारवाई करण्याची आवश्यकता आहे. मी आपल्या मार्फत महाराष्ट्राचे डी जी यांनाही विनंती करतो की या गोष्टीवर लक्ष आपण स्वतःने घाला, कारण की आम्ही सगळं काही सहन करू शकतो, पण पैगंबर मोहम्मदच्या बाबतीत त्यांनी जे बोललेले आहे, मुस्लिम समाज कसा वाईट आहे, तुला हे बोलण्यासाठी तुने प्रवचन घेतलं होतं का?
वीडियो को आखिर तक ज़रूर देखें, तमाम बातें मालूम हो जाएगी।
हं? मी आपल्याला सांगतो की अनेक असे इस्तेमा होते मुस्लिम समाजाचे, एकदा तरी सांगा तुम्ही ह की या मौलानाने दुसऱ्या धर्माच्या जातीच्या बाबतीत काही वाईट बोललेले आहे. हे अशा प्रकारचे तुमचं प्रवचन असू द्या, आमचा इस्तेमा असू द्या, त्याच्यामध्ये काय सांगण्यात येतं की आपल्या धर्मामध्ये हे हे शिकवलेलं आहे आणि आपण एक माणूस म्हणून कसा जगायचे आहे याच्या बाबतीत लोक ऐकायला येतात.
वीडियो को आखिर तक जरूर देखें, तमाम बातें मालूम हो जाएगी।
हे तर काय हे असं वाटत होतं की कोणी राजनैतिक पार्टीचा कोणता कार्यकर्ता अम, आहे आणि त्यांना पैसे देऊन किंवा काही लालच देऊन त्याला हे दे स्टेटमेंट हं आणि बघ आता आम्ही महाराष्ट्रामध्ये कशा उद्रेक अ, पसरायला लावतो. हे साजिश आहे, हंड्रेड पर्सेंट साजिश आहे.
मागणी काय तुमची?
नाही, मागणी माली मा माझी हेच अ, आहे की बघा, तोंड आमच्यामध्ये मग आहे, बोलू आम्ही पण शकतो. हं हा असा नाही आहे काय की आम्ही गप्प बसू शकतो करके. हं मी आता समजा दुसऱ्या धर्माच्या जातीच्या बाबतीत बोलायला सुरुवात केली हं तर हे ते लोकांना पटेल का? नाही पटणार पटणार आहे. हं मी कोणत्या एका भगवानाच्या विश अ, वि- विरोधात बोललो तर ते तुम्हाला सहन होणार का?
वीडियो को आखिर तक जरूर देखें, तमाम बातें मालूम हो जाएगी।
नाही होणार. आम्ही तसं करणार नाही, हां कधीही करणार नाही आम्ही. हं हा, भाई, या देशाची एक वैशिष्ट्य हे आहे की आपल्या देशामध्ये अनेक जाती धर्माचे लोक अ, आहे. हं? पण अशा प्रकारचे एकमेकांच्या जातीच्या धर्माच्या म- मध्ये जाऊन त्यांचा पोस्टमार्टम करणं हे तुमचं काम नाही अ, आहे. हे या या माणसांनी जे केलेलं आहे अ, त्याच्यावर सक्त कारवाई व्हायला पाहिजे. आणि आम्ही तर सांगितलेलं आहे की पूर्ण महाराष्ट्रामध्ये नाही, देशामध्ये या भामट्या विरोधात एफ आय आर रजिस्टर व्हायला पाहिजे.
वीडियो को आखिर तक जरूर देखें, तमाम बातें मालूम हो जाएगी।